87 किलोच्या या कुस्तीनंतर 55 किलो, 55 किलो नंतर
या ठिकाणी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आदरणीय किरण शेठ बाजीराव झुरुंगे उपस्थित होत आहेत. आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. महाराष्ट्र पोलीस आदरणीय दीपकजी ठांगे साहेब आपण उपस्थित झाला, आपलं देखील स्वागत आहे.
मॅट क्रमांक 1 वर पुढची कुस्ती Sagar Raut Solapur blue costume versus Kunal Phurke Chandrapur blue costume. पैलवानांनी mat क्रमांक 1 पाशी तयार राहायचंय.
या ठिकाणी उपस्थित होतात नटराज डेव्हलपरचे सर्वेसर्वा आदरणीय नटराज शामराव सातव पाटील, त्याचप्रमाणे यशोदा ग्रुपचे आदरणीय राहुल शेठ कैलासराव सातव पाटील, आदरणीय अमोल शेठ नंदकुमार सातव पाटील, हॉटेल कावेरी ग्रुपचे संचालक आदरणीय विकासराव किसनराव सातव पाटील, आपला सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक गडदे पुणे शहर विजयी. हर्षद पालवे पिंपरी चिंचवड रेड, श्याम गव्हाणे अहिल्यानगर.
प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि फायनल सम्राट दुग्ध व्यावसायिक आदरणीय.